पोलिसांच्या मध्यस्थीने डोंबिवलीतील रिक्षा बंद तूर्तास मागे. एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेबरोबर बैठक. रिक्षात चौथी सीट बसविणाऱ्या रिक्षा चालकाला तब्बल दहा हजार रुपये दंड आकारला जात आहे. याबाबत सर्व रिक्षा युनियनने कडाडून विरोध केला आहे. एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेने चोवीस तारखेला डोंबिवलीत रिक्षा बंदची हाक दिली होती. या संदर्भात सोमवार तेवीस तारखेला एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेची व सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील हेही उपस्थित होते. बैठकीत चर्चेअंती सकारात्मक भूमिका घेत रिक्षा बंद तूर्तास मागे घेण्यात आल्याचे अध्यक्ष सुदाम जाधव यांनी सांगितले. एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष विकास देसले, अमित बनसोडे, डोंबिवली शहर अध्यक्ष सुदाम जाधव, कार्याध्यक्ष अनिल म्हात्रे, उपाध्यक्ष विकास राठोड, खजिनदार ज्ञानेश्वर राठोड, उपाध्यक्ष विजय राठोड, सरचिटणीस प्रकाश चव्हाण, शहर संघटक सुभाष पाटील, स्टँड प्रमुख विक्की बेंगाळ आदींनी सहाय्यक आयुक्त हेमाडे यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. रिक्षात चौथ्या सीटवर कारवाई करत दहा हजार रुपये दंड आकारला जात असून याला आमचा विरोध आहे. कारवाई करा, पण एवढी मोठी रक्कम कर्जबाजारी रिक्षाचालक कसे भरणार, असा प्रश्न अध्यक्ष सुदाम जाधव यांनी यावेळी उपस्थित केला. तर कार्याध्यक्ष अनिल म्हात्रे म्हणाले, आम्ही रिक्षाचालकांना बजावले आहे की जवळचे भाडे नाकारू नये, दारू पिऊन रिक्षा चालवू नका, प्रवाशाशी उद्धट बोलू नका असे सांगण्यात आले आहे. स्टँड प्रमुख विकी बेंगाळ म्हणाले, रिक्षाचालक चुकत असतील तर नक्की कारवाई करा, पण एवढा मोठा दंड ते कसे भरतील याचा विचार प्रशासनाने करावा अशी आमची मागणी आहे. याबाबत सहाय्यक आयुक्त हेमाडे यांना विचारले असता या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. पोलीस नियमाप्रमाणे कारवाई करतील. रिक्षाचालकांनी प्रवाशांना वेठीस धरू नये. रिक्षाचालकांनी नियमांचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे. डोंबिवलीत मीटर पद्धतीने रिक्षा असण्यावर रिक्षा संघटना सकारात्मक. मुंबई व ठाणे शहरात शेअर रिक्षाला मीटर पद्धतीने रिक्षा पर्याय आहे. मात्र डोंबिवलीत फक्त शेअर रिक्षा धावत असल्याने रिक्षा भाडेवरून प्रवाशी व रिक्षाचालक यांच्यात वाद होतात. डोंबिवलीत मीटर पद्धतीने रिक्षा असावी यावर एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना सकारात्मक आहे. या संदर्भात उपप्रादेशिक परिवहन विभाग, वाहतूक पोलीस, स्थानिक पोलीस, प्रवासी संघटना यांची बैठक आयोजित करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
तुम्ही काय असणार?
अ, रिक्षा युनियनबरोबर जे काही आमची बैठक झाली त्याच्यामध्ये असं ठरलं की कोणी रिक्षाचालक अ, आम प्रवाशांना वेठीस धरणार नाही, नियम पाळेल आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करेल. पोलीस प्रशासनसुद्धा रिक्षा चालकांना अ, सहकार्य करण्यास तयार आहे. या ठिकाणी असं आम्ही आवाहन केलेलं आहे.
तर चौथ्या सीट संदर्भात सुद्धा दहा हजार जो दंड आहे तो तो न करता जी रेग्युलर कारवाई ती करण्यासाठी त्यांनी मागणी केली.
नाही, त्यांनी तशी मागणी केलेली, पण आमची रेग्युलर कारवाई चालू राहणार आहे. कोणाला त्रास होणार नाही या बाबतीत, याची आम्ही सगळी दक्षता घेत आहोत.
वारंवार रिक्षावाल्यांना पण सांगतो का पिऊन गाडी चालू नका, उद्धटपणे बोलू नका. आणि दहा आणि अकरा हजार पंधरा हजार या फाईन भरपूर आहे. आणि काय गोरगरीब आपले सर्व सहकार्य तिथले कुठून भरणार आहे? पाचशे हजार ठीक आहे चल. आणि त्यांची पण कधी इच्छा नसते का ओव्हरसीट भरावं म्हणून. पब्लिक पण येते ना, त्यांना मग परवडते म्हणून चला ते पण येतात. नाही इलाज मग त्यांचा होतो. कोणी उद्धटपणा बोलू नये ते पण ते गप्प राहतात. काही असतात भाडेकरू, त्यांना पण आपण एकाला सहकार्य करायला सांगितलं. आणि यांना बी आम्ही आता साहेबांनी पण सांगितले आम्हाला की आम्ही याच्या पुढे दहा अकरा हजार ते घेणार नाही, पण चुकी असेल तर आम्ही त्यांना दंड, फक्त पिऊन गाडी चालवू नका, नशा करून गा गाडी चालवू नका, त्यांना पण सांगितलं. आम्ही पण वारंवार त्यांना सांगतो. आणि सर्व गोरगरीब माणसं आपली सहकार्य आहेत, त्यांना पण स- सहकार्य करायला पाहिजे. आणि प्रत्येका भाडं नाकारणं पण हे पण त्यांची पण चूक आहे, पण कधी कधी नाईलाज पण होतो त्यांचा.
हा दरपत्र आम्ही मध्ये मीटर वाढीसाठी आर टी ओने सांगितलं होतं, पण इकडे मीटर पद्धत नसल्यामुळे हा सगळं चार्जशीट जे घेऊन जातात. आता याच्यामध्ये चार्जशीटचा असा विषय आहे की मधलं जर भाडं असेल, एखादी महिला असेल तर मा आपण नाकारू शकत नाही महिलेला, त्यामुळे तो चौथा शीट घेणं आम्हाला हे होतं. कारण ट्रॅफिकमध्ये जर तीन तीन तास महिला जर उभी राहत असेल तर त्या महिलेला उभे करणं हे आमचं कर्तव्य नाही. आम्ही महिलेला पहिले घरी पाठवणारे आहोत. त्यामुळे मागे जर दोन महिला आणि एक पुरुष बसला असेल तर त्यांच्या मागे जर महिला असेल तर त्या पुरुषाला आम्ही पुढे घेतो. तेव्हा ते पुरुष आमच्याशी हुज्जत घालतात, तरी आम्ही समजूत देऊन त्यांना पुढे बसवतो की बाबा मागे लेडीज आहेत, त्यांचेही मुलं बाळ आहेत, त्यांना पहिले घरी जायचंय आणि त्यांना पहिले घरी जाऊ द्या. पुढे मानपाडा घारिवली सगळं जाम आहे, त्यामुळे थोडंसं तुम्ही सहकार्य करा असं बोलून आम्ही पुढे बसवतो. त्यानंतरही काही पेशंट असतील किंवा वयस्कर असतील त्यांना सगळ्यात पहिले माझं सहकार्य असतं की यांना पहिले जाऊ द्या. मागच्या लाईनीतले तरी काही असतात ते बोलतात बाबा त्यांना ते लाईनीत नाही आहेत, तेव्हा मला त्यांचीही समजूत करावा आणि मीटर पद्धत इकडे यावी असं सगळ्या रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे. त्या ए सी बी साहेबांनी सुद्धा सांगितलं की बाबा आम्ही मीटिंग लावू, मीटिंगला बोलवलं सुद्धा आहे आम्हाला, आम्ही जाऊ.
एसीबी साहेबांनी पण सांगितलं ना, मीटिंग आपण मीटिंग लावू म्हणून.
आणि बोलू आम्ही तिकडे. आणि मीटर पद्धत आलीच पाहिजे, सर्वे आर टी ओचा झालाच पाहिजे. ही सगळ्या रिक्षावाल्यांची मागणी आहे, एकांची दोघांची नाही आहे, सगळ्यांचीच मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झालीच पाहिजे. त्या पद्धतीने मग ते सगळ्या रिक्षावाल्यांचं होऊन जाईल.
मीटिंगमध्ये सी पी साहेबांनी आम्हाला आस- आश्वासन दिलं आहे की जी दहा पंधरा वीस हजार काही जी फाईन लागत होती ती फाईनसाठी आम्ही स- तुम्हाला नक्की सहकार्य करू, पण ओव्हरशीट कंपल्सरी हा बंदच केला पाहिजे. आणि ओव्हरशीट बंद, ओव्हरशीट हा पहिल्यापासून तो गैरकानूनीच आहे. ओव्हरशीट आम्ही.